असं हे एकमेव मंदिर आहे जिथे माता महाकाली आपल्याला पलंगावर निद्रावस्थेत पाहायला मिळते. आणि हेच मंदिर आपल्या महाराष्ट्रात चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहे. तब्बल तीनशे वर्ष जुना इतिहास, पण अजूनही काही रहस्य इथे लपलेली आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या अख्ख्या जगामध्ये असं हे एकमेव मंदिर आहे जिथे माता महाकाली आपल्याला पलंगावर निद्रावस्थेत पाहायला मिळते. आणि हेच मंदिर आपल्या महाराष्ट्रात चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहे. तब्बल तीनशे वर्ष जुना इतिहास, पण अजूनही काही रहस्य इथे लपलेली आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे आप अख्ख्या जगामध्ये असं हे एकमेव मंदिर आहे जिथे माता महाकाली आपल्याला पलंगावर निद्रावस्थेत पाहायला मिळते. आणि हेच मंदिर आपल्या महाराष्ट्रात चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहे. तब्बल तीनशे वर्ष जुना इतिहास, पण अजूनही काही रहस्य इथे लपलेली आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या अख्ख्या जगामध्ये असं हे एकमेव मंदिर आहे जिथे माता महाकाली आपल्याला पलंगावर निद्रावस्थेत पाहायला मिळते. आणि हेच मंदिर आपल्या महाराष्ट्रात चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहे. तब्बल तीनशे वर्ष जुना इतिहास, पण अजूनही काही रहस्य इथे लपलेली आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या अख्ख्या जगामध्ये असं हे एकमेव मंदिर आहे जिथे माता महाकाली आपल्याला पलंगावर निद्रावस्थेत पाहायला मिळते. आणि हेच मंदिर आपल्या महाराष्ट्रात चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहे. तब्बल तीनशे वर्ष जुना इतिहास, पण अजूनही काही रहस्य इथे लपलेली आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या अख्ख्या जगामध्ये असं हे एकमेव मंदिर आहे जिथे माता महाकाली आपल्याला पलंगावर निद्रावस्थेत पाहायला मिळते. आणि हेच मंदिर आपल्या महाराष्ट्रात चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहे. तब्बल तीनशे वर्ष जुना इतिहास, पण अजूनही काही रहस्य इथे लपलेली आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या अख्ख्या जगामध्ये असं हे एकमेव मंदिर आहे जिथे माता महाकाली आपल्याला पलंगावर निद्रावस्थेत पाहायला मिळते. आणि हेच मंदिर आपल्या महाराष्ट्रात चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहे. तब्बल तीनशे वर्ष जुना इतिहास, पण अजूनही काही रहस्य.